नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी आणि त्यांना TV समोर खिळवून ठेवणारी मालिका म्हणजेच CID. Suspense crime असलेल्या या मालिकेला प्रेक्षकांचा खूपच प्रतिसाद मिळाला होता. तब्बल तब्बल 20 वर्ष ही मालिका चालली. त्यानंतर 2018 साली या शोने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला होता आणि आता काहीच महिन्यांपूर्वी या मालिकेचा दुसरा सीझन हा पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. मात्र अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांना धक्का देणारी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेमध्ये आता ACP Pradyumna यांचाच मृत्यू दाखवण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. नुकताच हा एपिसोडही शूट करण्यात आला आहे. अभिनेते शिवाजी साटम यांना कायम ACP Pradyumna यांच्या भूमिकेमुळे ओळखलं जातं. त्यांना या भूमिकेने खूपच लोकप्रियता मिळवून दिली. मालिकेत CIDचे तेच प्रमुख दाखवण्यात आले आहेत. मात्र आता मीडिया रिपोर्टनुसार त्यांचे हे पात्र मरणार आहे. एका बॉम्बस्फोटात त्यांचा मृत्यू होणार आहे असा तो सीन असणार आहे. या घटनेत इतर सदस्य सुरक्षित राहतात, पण ACP Pradyumna यांचा दुर्दैवी मृत्यू होतो. त्यामुळे आता CID मालिकेतून अभिनेते शिवाजी साटम हे सर्वांचा निरोप घेणार आहेत असं लक्षात येत आहे. तर तुम्ही CID मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.